प्रति भालचंद्र चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ 2025 या गणपतीची थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होते, तरी सर्व गणेश भक्तांनी या आरतीचा लाभ घ्यायचा आहे. आरती झाल्यानंतर प्रति भालचंद्र चाळ सार्वजनिक गणेश उत्सव रायशी यांच्या मार्फत महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी दुर्वी ते कृपा जयाची सर्वांगी सुंदर उंची फुलाची कंठी मुखे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती.
माझा आरती ज्ञान राजा तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. गोपाल ज्ञान जगी हितने नती कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. कनकाचे ताटवरी उभ्या गोपिका नारी नारद तुंगल हो सामगायन करी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन हरे ओवाळीन पणे नमा. तोहे माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा स्वनामा प्रकृतिस्वभावं करोमि यद्यं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे. कृष्णं वासुदेवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे ता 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 ताशा वाजे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुन ऋण घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या
तालावर बाप्पा नाचे. अरे तोय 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 मोर नाचे. अरे मोराच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे कोळ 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 टाळ वाजे. टाळाच्या तालावर बाप्पा नाचे. ऋण जुन ऋण जुन घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा मोरया रे. वाजत नाचत आले बाप्पा गजानन. भक्ती भावाने गणपती बाप्पा मोरया, विघ्नमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाचत आले बाप्पा गजानन. नाचत आले बाप्पा गजानन. भक्ती भावाने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दिवसाचा दिवसाचा पाहुणा आला भक्तांच्या घरोघरी. दिवसाचा पाहुणा आला भक्तांच्या घरोघरी. अरे मनोभावे हो देवाला पुजती सारे नरनारी. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नाचत आले बाप्पा गजानन, नाचत आले बाप्पा गजानन. भक्ती भावाने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
मंगलमूर्ती आकाश कीर्ती आली हो भुवरती.
मंगलमूर्ती आकाश कीर्ती आली या भुवरती.
मंगलमूर्ती आकाश कीर्ती आली हो भुवरती.
मंगलमूर्ती आकाश कीर्ती आली या भुवरती.
नटून थटून सजली बघा हो आनंदाने धरती.
नटून थटून सजली बघा हो आनंदाने. अरे ते कसं
दहा दिसातून सुगंध पसरे.
गणपती बाप्पा मोरया.
दहा दिसातून सुगंध पसरे कपूर चंदन.
भक्ती भावाने करूया देवाचे पूजन. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नाही नाही, आपण तरी रील्स करूया.
ए आप्पा.
हा.
ए
ए, चल इकडे ये, माईक.
ए शेवटची.
माईक द्या, माईक द्या.
ए उभी, शेवटची उभी.
हा?
ओ लावा ना लवकर काय.
ए, जरा ये, आरती ये, करा, ये, करा, ये, आरती थोडी काय? आरती काय, ये? सदा सर्वदा बोल, नंतर काय करणार? सदा सर्वदा.
तुझा कडावा तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाता, जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय तुझे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. हा?
ए, कुठं आता ये.
हॉल. हॉल.